बैठक संपल्यावर मी सागर बंगल्यावर येतो मला मारून दाखवतो तुला माझा बळी घ्यायचा आहे ना तुला माझा बळी पाहिजे ना मी तुझ्या सागर बंगल्यावर तो घे माझा बळी समाजाची इमानदारी मी नाही ऐकू शकली आणि सगळ्या सोयऱ्यांचा होऊ देत नाही आणि दहा टक्के मराठ्यावर लादायचं काही करू आणि हे पोरग ऐकतच नाही हे पोरग एक तर संपलं पाहिजे नाही त्याचा गेम तरी करावा लागत नसता याला बदनाम तरी करावा लागल नसता याला उपोषणात मोरू द्यावा लागल म्हणून सोळावा दिवस उगला नसता याचं काहीतरी करून कमायना पॉयझन देऊन कमायना सलाईनमधून म्हणून मी परवा रात्री सलाईनसुद्धा बंद केली किंवा याचं एन्काउंटर तरी करावं लागेल हे देवडं पर्यचं स्वप्न हे देवेंद्र फडणवीसला वाटतं आणि मी आज सगळंच तुम्हाला सविस्तर सांगणार आहे पण देवेंद्र फडणवीसला एवढेच कुंकुमी ना बैठक संपल्यावर मी सागर बंगल्यावर येतो मला मारून दाखवतो तुला माझा बळी घ्यायचा आहे ना तुला माझा बळी पाहिजे ना मी तुझ्या सागर बंगल्यावर दोघे माझा पण समाजाची इमानदारी मी नाही ऐकू शकत समाजाला उभे आरक्षण पाहिजे तेच घ्यायचं आहे येणार आहे दहा टक्क्याला नाही हात लावून माझ्या तोंडून ओदून घेण्यासाठी तोच हे उभा केलेला मी त्याला दोष देत नाही आता हा जेव्हा उभा केला आहे यो त्यानेच के उभा केलाय मुंबईत बसून देवेंद्र फडणवीसनेच हॉटेल दिले तिथून उतरून पत्रकार परिषदा पत्रकार बांधवावर आणि मीडियावर एवढं दबावे की बच्चू कडूंचा कार्यकर्ता येतो बच्चू कडून इतके वेळ दाखवलं नसेल इतकं त्याला दाखवलं शब्द नशब्द शब्द शकंद शकंद मीडिया दाखव हे फक्त देवेंद्र फडणवीस आहात याच्या पाठी त्याला सगळी ताकद दिली आदल्या सगळ्या गोष्टी बाहेर काढा हे फक्त देवेंद्र फडणवीसचं काम त्याच्यात काही समन्वयक सुद्धा आहेत मुंबईचे चार पाच समन्वयक सुद्धा आहेत की ज्यांची दुकानं बंद पडलेली आणि ते एकनाथ शिंदे साहेबांच्या आजूबाजूला फिरतात वेळ आले ते त्यांचं सुद्धा नाव घेणारे बिगारी मिशावाले ते सुद्धा त्यालाच पालन पोषण करतात शिंदे साहेबाचा एक प्रवक्ता सुद्धा त्याच्या सोबत आजूबाजू यांनी त्याला उभा केलाय नारायण राणेने काल आमच्या केवऱ्या तालुक्यातल्या दोन आणि आंबोड तालुक्यातला एक जण उचलून गेले त्यांच्या माध्यमातून सुद्धा आता प्रेस सुरू होणार आहे थोड्या वेळा मला बदनाम करण्यासाठी तेही तिथं आहेत मुंबई एखाद वेळेस आता घेतील प्रेस किंवा माझं झाल्यावर किती असे हे जे बदनाम करणारे टोळी राज्यातली योगा केली योगा केली तुम्हाला याच्यातून एवढंच सांगतो नारायण राणे साहेबांची हिंमत बी नाही देवेंद्र फडणवीस साहेब जर म्हणले करू नको तर हे सगळं देवेंद्र फडणवीस साहेबांचं षडयंत्र तू देवेंद्र फडणवीस जर साहेब म्हणले तर एक मिनिटात सगळ्या सोयरीच्या अंबालबाजून एकनाथ शिंदेना हे दोघं करू <ज़ास> देत नाही परफेक्ट माहिती याच्यात त्याला सांभाळायला मुंबईत देवेंद्र फडणवीस सुद्धा दोन तीन आमदार आहेत ते पण मराठ्यांचे हे सगळं असेल यंत्र आहे मराठा हे पोरग जर असंच राहिलं आणि हे जर समाजाशी निष्ठावान राहिलं तर समाजाला डबक सुद्धा लागू शकत नाही पण मात्र आपण बरबाद झाल्याशिवाय राहत नाहीत हे त्यांना वाटत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका